अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये बोलताना निधी वाटपावरनं आरोप करणाऱ्या महायुतीतल्या नेत्यांना सुनावलं होतं काही जण अजितदादा निधी देत नाहीत अशी तक्रार करतात पण मी खिशातले पैसे देतो का असा सवाल अजित पवारांनी तक्रार करणाऱ्या मंत्र्यांना विचारला होता तर निधीवरून कुठलीही नाराजी नाही अजित पवारांशी सविस्तर चर्चा झाल्याचं सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट आज म्हणाले अजित पवार पैसे सोडत नाही अरे पैसे सोडत नाही काय माझ्या खिशात पैसे घेऊन बसलोय शेवटी राज्य सरकारनी अर्थसंकल्प सादर केल्यानंतर पैसे पहिल्या तिमाहीत आम्ही वीस टक्के सोडतो दुसऱ्या तिमाहीत चाळीस टक्के सोडतो तिसऱ्या तिमाहीत साठ टक्के सोडतो नंतर ऐंशी टक्के आणि शेवट महिन्यात शंभर टक्के अशा पद्धतीचं ते नियोजन असतं फायनान्स डिपार्टमेंटने साठ टक्क्याचा जीआर काढलेला आहे परंतु आणखीन ते निधी आणखीन आलेला नाही त्याच्यामुळं सर्वच मंत्राची अशी अपेक्षा होती की अर्थमंत्री साहेबांशी बसावं चर्चा करावी आणि एक सिस्टीम ज्याला म्हणतो आपण ते सिस्टीम लावण्याचा प्रयत्न अजित पवारांनी नाही नाही ना, अजित दादा ते दा बोलले असेल मुश्किलपणे बोलले असेल परंतु आमची त्यांची वन टू वन चर्चा झालेली आहे आता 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 सध्याला आमचे कोणतेही वाद नाहीत आणि जेव्हा एकमेकांशी संवाद होतो त्यावेळेला या वादाला अर्थ राहत नाही